काल झालेल्या अवकाळी पावसाने नवापूर मतदारसंघातील आष्टे गटातील ठाणेपाडा गंगापूर व परिसरात कांदा सह इतर ठिकाणी वृक्ष पडले घरांचे पत्रे उडाले नुकसानग्रस्त शेतात पाहणी करताना नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पिकांची पाहणी केली व झालेल्या नुकसानीबाबत कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री श्री माणिकराव कोकाटे यांच्याशी चर्चा करून नुकसान भरपाई देण्याची विनंती करणार आहे नवापूर मतदारसंघातील ठाणेपाडा गंगापूर शिवारात वादळी वाऱ्यासह गारपीट व पावसाने अक्षरशः झोडपडून काढले हाता तोंडाशी आलेला घास निसर्गाच्या मनलहरीपणाने हिरावून घेतला कांदे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्यासोबतच आंबाफळाची मोठ्या प्रमाणात पडझड झाली तहसीलदार नंदुरबार यांना सदर नुकसानग्रस्त भागात पंचनामा करण्याचे आदेश देत संबंधित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितले माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार भरत साबळे नारायण धोडरे सागर पवार ग्रामपंचायत सदस्य गोकुळदास ठाकरे रोहित पवार यांच्यासह शेतकरी उपस्थित होते काल दिनांक दोन एप्रिल रोजी ठाणेपाळा परिसरामध्ये संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान अवकाळी पाऊस म्हणजे पाऊस वादळ आणि गारासहित भरपूर प्रमाणात पाऊस पडला आणि ह्या पावसामुळं अवकाळी पावसामुळं फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं कांदा पीक असेल मका मकापीसं मका पी पीक असेल या सर्वच पिकांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे मागच्या दोन तीन वर्षापूर्वी असाच अवकाळी पाऊस पडला आणि मागच्या वर्षीसुद्धा अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे सरकार फक्त मानते की आम्ही शेतकऱ्यांना मोबदला देऊ शे कर्जमाफी करू परंतु आजपर्यंत फक्त ह्या घोषणा राहिलेल्या आहेत आज मी प्रत्यक्षस्थळी ह्या भागाचे माजी जिल्हा परिषदस्य आमचे मित्र दादा ह्यांच्या है, बरो सोबत आणि गावकरी यांच्यासोबत प्रत्यक्ष शेताच्या बांधावर येऊन पाहणी केली फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आजच मी तहसीलदारांना सांगणार आहे की शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे व उद्या प्रत्यक्ष स्थळावर पाहणी करावी आणि शासनाला पूर्ण ज ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तो अहवाल त्वरित द्यावं आणि ह्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले जे पालकमंत्री आहे सुदैवाने ते कृषी मंत्री जे आहे त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी करू की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाईचा मोबदला देण्यात यावा अस एम डी टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी नारायण धोडरे ग्रामीण नंदुरबार